नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण नॉनव्हेज न खाणारे साठी एक टांगी मुर्गा <laughs> कसा बनवायचा ते बघतोय. एक टांगी मुर्गा म्हणल्यावर तुम्हाला समजलंच असेल, म्हणजे आपण वांग्याची भाजी बनवतोय काळ्या वाटणातील. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं आमच्या शेतातीलच वांगे आणि हे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. आता धुवून झाले, याला असे आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला याला कट करायचे. आता इथं सगळे कट करून झाले. आता की यामध्ये मीठ भरायचं, अगदी थोडं थोडंसं मीठ या वांग्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. आता इथं सगळ्या वांग्याला मीठ भरून झाले. आता हे असेच ठेवायचे आणि आपण मसाला भाजून घेऊया. तर इथं मसाल्यामध्ये मी धने घेतले, खोबरं, हिरव्या मिरच्या, डाळ घेतली आणि थोडेसे शेंगदाणे घेतले. आणि आता हे सगळे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता मसाल्याचं प्रमाण द्यायचं म्हणलं तर हे सर्व 2-2 चमचे मसाले आहे आणि 10 ते 12 हिरव्या मिरच्या आहे. आणि मिरच्याचं प्रमाण तुमच्या याच्यानुसार करू शकता, कमी जास्त करा. आणि आता हे आपल्याला सर्व असं तेलामध्ये भाजून घ्यायचे. ते सगळ्यात आधी हरभऱ्याची डाळ भाजून घ्यायची आणि भाजत आली की मग शेंगदाणे आणि धने यामध्ये भाजून घ्यायचे. आता हे भाजून झालं आहे की यामध्ये आता खोबरं घालायचं आणि हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं. याला तेल नाही घातलं तरी चालतं. आता बघा, याला तेल ऑलरेडीच तेल सुटले, खोबऱ्यामध्ये तेल असतं त्याच्यामुळं. आणि हे आता मी काढून घेते आणि आता मिरच्या आणि लसूण भाजून घेते. आता ते मिरच्या आणि लसूणही भाजून झालं आहे. आता आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदे मी आधीच चुलीमध्ये भाजायला टाकले होते. त्यामध्ये थोडंसं कढीपत्ता घालायचा आणि कोथिंबीर नसेल तर कढीपत्ता घालायचा, नाही तर मग कोथिंबीर घालायची आणि थोडी हळद घालायची आणि असे कांदे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे, म्हणजे छान ग्रेव्ही अशी तयार होते. पण हे बघा, आता आपलं सर्व भाजून तयार आहे. तर आपण वांगं परतायला टाकायचं. त्यामध्ये आता तेल घालायचं, 4 चमचे हळद घालायची आणि आपल्याला हे वांगं यामध्ये तेलामध्येच हे वांगं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथं आता वांगं परततं तोपर्यंतच मी पाट्यावरती मसाला वाटून घेते. आता पाटा माझ्या जवळच होता, त्यामुळे मी एकात एक दोन्ही कामं करते, म्हणजे कामही पटकन होईल आणि वेळही वाचेल. तर हे बघा, आता मी इथं असं मसाला वाटून घेते. तर आता मी हे वांगं चुलीवरती बनवले आणि पाट्यावरती याचं वाटण बनवले, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
ते बघा, आता मी कांदा वाटून घेतला आहे. आता आपल्याला पुढचे सर्व मसाले असेच या प्रकारे वाटून घ्यायचे आहे आणि अधूनमधून आपल्याला वांग्यालाही हलवत राहायचं आहे. तर इथं आता वांगे शिजलेत, यामध्ये हळद घालायची परत थोडीशी आणि 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा गरम मसाला घालायचा आणि फक्त आपण कांद्याचं जे वाटण बनवलं ते वाटण यामध्ये घालायचं आणि हे आपल्याला असं परतून घ्यायचं. वाटलंच तर थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे छान अशी तरी येते. आणि आता आपल्याला हा वाटलेला मसाला यामध्ये मिक्स करायचा. हे बघा, आता यामध्ये पाणी ॲड करायचं, तुम्हाला हवं तितकं भाकरी चुरून खाता येईल असं यामध्ये पाणी घालायचं मसाल्याच्या अंदाजानुसार आणि मीठ घालायचं आणि याला झाकून ठेवायचं. ते बघा, याला 4 ते 5 मिनिटांमध्ये अशी मस्त छान उकळी आली आणि अशी तरीदार आपले एक टांगी मुरगा तयार झाला आहे. कसे वाटला कमेंट करून नक्की सांगा.